C Marathi, चर्चाही होणारच.
श्री दत्त शासकीय व निमशासकीय सेवकांची पतसंस्था मर्यादित जयसिंगपूर इथं तब्बल सात कोटी छप्पन्न लाख छप्पन हजार एकशे सतरा रुपये इतक्या रकमेचा अपहार झाल्याचा गंभीर प्रकार उघडकीस आला. या प्रकरणी संस्थेचे चेअरमन, संचालक, मॅनेजर, शाखाधिकारी व कर्जदार अशा दहा जणांच्या विरोधात जयसिंगपूर पोलीस ठाण्यात सोमवार दिनांक चार ऑगस्ट रोजी रात्री गुन्हा दाखल करण्यात आला. याबाबतची फिर्याद सुभाष दादासाहेब देशमुख, तालुका लेखापरीक्षक, शिरोळ यांनी दिली आहे. पोलिसातून मिळालेली माहिती अशी की दिनांक तीन नोव्हेंबर दोन हजार चौदा ते एकवीस मार्च दोन हजार पंचवीस या कालावधीत संस्थेतील पदाधिकाऱ्यांनी संगनमत करून नियमबाह्य कर्ज वाटप, नियमबाह्य गुंतवणूक, रोख शिल्लक रकमेचा अपहार केला. त्यामुळे संस्थेचे मोठे आर्थिक नुकसान झाले. संस्थेच्या ठेवीदारांनी आपली रक्कम परत मिळत नसल्याबाबत सहाय्यक निबंधक कार्यालयाकडे तक्रार दाखल केली होती. त्यानंतर जिल्हा विशेष लेखापरीक्षक किरणसिंह पाटील व उपनिबंधक नीलकंठ करे यांच्या आदेशानुसार लेखापरीक्षक सुभाष देशमुख यांनी दोन हजार अठरा ते तेवीस या कालावधीचं फेर लेखापरीक्षण केलं. सदर अहवालात सात पूर्णांक छप्पन्न कोटींच्या अपहाराची बाब उघड झाली. अहवाल प्राप्त झाल्यानंतर उर्मिला राजमाने, सहाय्यक निबंधक शिरोळ यांनी अधिकृतपणे देशमुख यांना पोलिसात फिर्याद देण्याचे आदेश दिले. त्यानुसार अनिल कुमार महादेव तराळ, प्रमोद मनोहर जाधव, बाळासू दत्तू लोहार, श्रीमती रेखा महादेव तराळ, अनिल बाळासू घोलप, रावसाहेब भूपाल कोळी, श्रीमती वैशाली अनिल कुमार तराळ, कैलासवासी महादेव भाऊ तराळ, राजीव गणपत कोळी, इंद्रजित महादेव जाधव यांच्यावर जयसिंगपूर पोलीस ठाण्यात तीनशे पंचवीस ऑब्लिक दोन हजार पंचवीस नुसार कलम तीनशे अठरा चार, तीनशे सोळा पाच, तीनशे सोळा दोन, तीन पाच अंतर्गत गुन्हा नोंदवण्यात आला. सध्या प्रकरणाचा तपास पोलीस निरीक्षक सत्यवान हाके यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहे. या प्रकरणामुळे ठेवीदारांमध्ये अस्वस्थता पसरली आहे. आरोपींवर कठोर कारवाईची मागणी केली जाते.